मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये स्वयंशिस्त, संकल्प, सातत्य याचं महत्त्व किती आहे हे अधोरेखित करणारी एक गोष्ट वाचनात आली आणि मला असं वाटलं ती तुमच्याशी शेअर करावी. एका गावामध्ये एक शेतकरी असतो. त्याला असं वाटत असतं की तो जेवढी मेहनत घेतो त्याचं फळ त्याला मिळत नाही, म्हणून त्या नैराश्यपोटी तो गावाबाहेर एक साधू महाराज आलेले असतात, त्यांच्याकडे सल्ला घेण्यासाठी म्हणून जातो, त्यांच्या पाया पडतो. ते त्याला विचारतात काय झालं, तो त्याची हकीकत सांगतो. ते त्याची पूर्ण दिनचर्या, पूर्ण वर्षभराचा जो त्याचा कार्यक्रम असतो तो समजून घेतात आणि त्याला म्हणतात माझ्याकडे तुझ्यासाठी एक उपाय आहे. तो म्हणतो महाराज सांगा पटकन, मी सगळं करायला तयार आहे. ते म्हणे तू एकच काम कर की तुझ्या शेजारी जे शेत आहे त्या शेतकऱ्याचा चेहरा पाहिल्याशिवाय तू दुपारचं जेवण करायचं नाहीस आणि हे तू रोज करायचं आहे पुढचे 6 महिने. याला खूप आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो महाराज मी थोडा विचार करून तुम्हाला सांगतो. ते म्हणे ठीक आहे. तो लगबगीने त्या शेतकऱ्याकडे जातो, त्याला विचारतो की म्हणे तुझं पुढचं 6 महिने तू कुठे बाहेरगावी वगैरे जायचं काही नियोजन तर नाही आहे ना? त्याला मोठं आश्चर्य वाटतं. तो म्हणतो का रे काय नाही रे म्हणे, मी असा एक घरचा कार्यक्रम काढायचा विचार करतोय आणि मला असं वाटतं तू असावास त्याच्यासाठी, तू 6 महिने इथंच आहेस ना, एकही दिवस गावाला नाही जाणार आहेस ना? तो म्हणतो नाही बा, मी इथंच आहे. त्याला हायसं वाटतो. तो पुन्हा धावत पळत महाराजांकडे येतो आणि तो म्हणतो की महाराज हरकत नाही म्हणे, मी हे करायला तयार आहे की मी रोज सकाळी त्या माझ्या शेजारच्या शेतकऱ्याचा चेहरा पाहिल्याशिवाय जेवण करणार नाही. ते म्हणे ठीक आहे, आपण 6 महिन्यांनी भेटू. त्याची दिनचर्या सुरू होते, रोज शेतात जाणं, त्यावेळी जेवणाची वेळ झाली की धावत पळत शेजारच्या शेतकऱ्याकडे येणं, त्याचा चेहरा पाहणं आणि पटकन पळत जाणं आणि मग घाई गडबडीत भूक लागलेली असते जेवण करणं. काही दिवस जातात. एक दिवस या ठरलेल्या दिनचर्येप्रमाणे तो त्या शेतकऱ्याच्या तिथे दुपारच्या वेळेला जातो आणि पाहतो तो शेतकरी तिथून गायब असतो. याला इतकी भूक लागलेली असते की हा एकदम असा निराश होतो, अरे हा गेला कुठे? तो लगबगीने त्याच्या जे काही मजूर काम करत असतात त्यांना भेटतो, विचारतो. ते म्हणतात माहीत नाही, पण गावाला तर नाही म्हणे, पण इथेच आजूबाजूला कुठतरी ते असतील. हा इतका हैराण होतो, कारण नियम मोडायचा नसतो आणि 6 महिने होण्यासाठी काहीच दिवस बाकी असतात. त्याला हे माहिती असतं की साधू महाराजांनी सांगितलं याचा अर्थ आपण जर तो नियम पाळला तर नक्कीच आपल्या पदरात काही ना काही पडणार आहे. तो लगबगीने धावत पळत कानेकोपरे शोधतो आणि त्याला शेवटी एका तलावाकाठी तो शेतकरी काहीतरी करताना दिसतो. तो शेतकरी त्या ठिकाणी काही त्याला माती उकरत असताना एक सोन्याच्या नाण्यांनी भरलेला हंडा सापडलेला असतो आणि तो ते नाणी जी आहेत एक एक मोजत बसलेला असतो. आता याचं लक्ष नसतं, हा धावत पळत तिथं जातो. याचा उद्देश असतो फक्त त्याचा चेहरा बघणं. हा त्याचा चेहरा बघतो आणि तसाच पुन्हा परत पळायला सुरुवात करतो. आता ह्या शेतकऱ्याला कळत नाही की हा मला नाणे मोजताना यांनी बघितलं असेल आणि हा पळत का निघाला. हा त्याच्या मागे पळायला लागतो आणि त्याला म्हणतो, अरे काय झालं, काय झालं. तो त्याला पळत पळतच सांगतो, काही नाही, मी सगळं पाहिलं, मी चाललो. आता हा अजूनच परेशान होतो. हा म्हणतो, यांनी नक्कीच मला नाणी मोजताना पाहिलं, हा सगळ्या गावाला सांगणार, ते कोणाची तरी तो हंडा असणार आणि मला हे आयतं मिळालेलं धन माझं जाणार. हा अजून दुपटीने त्याच्या मागे पळतो, त्याला बळजबरी थांबवतो. अरे तो म्हणतो, काय झालं? तो म्हणे, काय नाही, मला जेवढं पाहायचं होतं ते मी पाहिलं, मला जाऊ दे, मला खूप भूक लागली. तो म्हणतो, अरे हे बघ, ही नाणी, हा हंडा, आपण असं करू, याच्यातला अर्धा अर्ध वाटून घेऊ, तूही काही बोलू नको, मीही काही बोलत नाही, आपण दोघं भाऊ सुखाने राहू. आता ह्या शेतकऱ्याला समजत नाही की हे कसली नाणी, कसला हंडा. आता हळूहळू त्याच्या डोक्यामध्ये ते सगळ्या ज्या काही लिंक्स असतात त्या जुळून यायला सुरुवात होतात आणि तोही काही बोलत नाही. तो शांतपणे त्याचा दिलेला वाटा हा ठेवून घेतो, घरी येतो, घरी ते सुखरूप ठेवतो, तसाच धावत पळत महाराजांकडे जातो, लोटांगण त्यांना अक्षरशः तो घालतो आणि त्यांना म्हणतो, महाराज, तुम्ही दिलेल्या या मंत्रामुळे आज मला एवढा मोठा धनलाभ झालेला आहे. तुम्ही हा मला मंत्र का दिला आणि याचा असा इतका 6 महिने होण्याच्या आधीच मला फायदा कसा झाला? महाराज त्याला शांतपणे म्हणतात की वत्सा, तुझा जो काही दिनक्रम मी पाहिलेला होता, मला एक गोष्ट त्याच्यात जाणवली की तुझ्याकडे मेहनत आहे पण तुझ्याकडे सातत्य नव्हतं, तुझ्याकडे संकल्प नव्हता आणि मला फक्त तुझ्या मेहनतीला आणि या संकल्पाला, सातत्याला एकत्र आणायचं होतं. म्हणून मी तुला कुठली तरी एक गोष्ट सातत्याने तुला करता यावी आणि त्याचं महत्त्व तुला समजावं म्हणून मी त्या शेतकऱ्याचा चेहरा पाहून यायला तुला सांगितलं होतं. तुला त्याच्यातनं धनलाभ होईल हे मलाही माहिती नव्हतं, पण त्याचबरोबर जर हे सातत्य तू तुझ्या कामामध्ये ठेवलंस, जे इतर वेळेला पीक नसलेल्या काळामध्ये तू शेतात जातही नाहीस, तिथे काय चाललंय काय नाही ते बघत नाहीस, त्याऐवजी जर तू त्या काळात येणारी पिकं तिथे काही लावली किंवा तुझ्या पुढे जे तुला पिकं घ्यायची आहेत त्यासाठी काही जमिनीची तयारी तू केलीस तर तुला नक्कीच तुला जे वाटतं की तुला यश मिळत नाही ते होणार नाही आणि तू खूप मोठा यशस्वी शेतकरी तू होशील. मित्रांनो, सातत्य का असावं, संकल्प का असावा, याचं ही एक छोटीशी गमतीदार गोष्ट आणि आपण याच्यातनं काय बोध घ्यायचा हे ज्याचं त्याने ठरवायचं. आपली पुन्हा अशीच भेट एखाद्या नवीन कथेसह. तोपर्यंत नमस्कार.